नर्मदे हर. हे बघा, ते ना मोहीमपुरा फाट्यावरती ना चाय प्रसादी आहे. चाय प्रसादीसाठी आहे ना सर्व परिक्रमावासी बसलेले आहेत. हे बघा, हे जे येतात ना हे सर्व आहे ना बडवानी इंदोर हवेला आहे. ते लास्ट तुम्हाला आहे ना एक आहे ना हे हे बा हे सर्व परिक्रमावासी आहे ना ते येतात लांबून लांबून. पहा, एक ती पिकअप उभी आहे, त्या पिकअपपासूनही तुम्हाला दिसत असेल. ते इथे सर्व परि परिक्रमावासी चाय प्रसादीसाठी थांबलेले आहे. चाय प्रसादी घेतात. आणि ह्या ज्या आहे ना हे ज्या दोन म्हणजे जसं आपल्याला आहे ना आळंदीच्या दिंड्या वाखरीला कशा एकत्र होतात तशा आहे ना सर्व एकत्र झाल्यामुळे जास्त परिक्रमावासी येत आहेत. आणि याच्यासाठी आपण एक तुम्हाला छोटा व्हिडिओ दाखवतो, दाखवलेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा. नर्मदे हर. हे बघा, आम्ही ना आता आहे ना म्हणजे जेवण प्रसादी घेऊन आहे ना आम्ही निघालो आहे. आता हा जो आहे ना मेकल सुद्धा नर्मदा कुटीर छोटी कसं होतं चेकरी गावाचं अन्नक्षेत्र इथे आहे ना अन्नक्षेत्र साडे अकराला चालू होतं हे चेकरी गावामध्ये. हे पहा, आणि मगाशी तुम्हाला एक हे दाखवलं चेकरी गावात. आता आम्ही इथून निघणार, आम्हाला पुढं पुढे जायचं आहे. नर्मदे नर्मदे हर. बघा, आम्ही चेकरी गावामध्ये आहे ना अन्नप्रसादी घेऊन आहे ना बघा हवे बडवानी हवे त्या हवेवर आम्ही इंदोर बडवानी हवे निघालेलो आहे. आम्ही पुढे आहे ना एक आठ नऊ दहा किलोमीटर गेल्याच्या नंतर थांबणार. हे इथे ना साडे अकराला जेवण प्रसादी चालू होते.
आणि हा मोठा हायवे हायवे असल्यामुळं गाड्या जरा स्पीडने चालतात. जरा परिक्रमावासी एका साईडने चालत असतात, एका पाठी एक, एका पाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बा, आम्ही आहे ना आता आहे ना चकेरी गाव, चकेरी गाव आहे ना पास करून आहे ना पुढं चाललेलो आहे. तर आहे ना चकेरी गाव पास केले, पुढे चालले. आम्हाला आहे ना पुढे थांबायचं आहे. तर काय थांबलो ए आधा किलोमीटर. तर आम्ही आता इथे चकेरी गाव पास केल्याच्या नंतर आम्हाला एक मस्त सावली, आम्ही उन्हातच, ऊन आहे आज, फुल ऊन आहे, उन्हातच निघलेलो आहे आज, कारण तिथं आहे ना थांबायला एवढी जागा नव्हती आम्हाला. पुढं पुढं तरी आहे ना एक झाडाखाली सावलीला थांबायचं होतं. आणि इथे आहे ना इंदोबा बाबा मस्त मंदिर आहे, मंदिरामध्ये चला. आणि अंजड अंजड पुढे चार किलोमीटर आहे चकेरीपासून. नर्मदे हर चार किलोमीटर जाणार अंजडला. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघ चेकरी गावापासून, हे चेकरी गाव आहे, चेकरी गावापासून चकेरी गाव आहे, चकेरी गावापासून बड़वानी इंदौर हाईवे, इंदौर हाईवे पे है ना इधर इन लोगों ने माँ नर्मदा परिक्रमा सेवा ऐसा एक बोर्ड है, बोर्ड लगा के है ना ये चाय प्रसादी है ना,
चकेरी चकेरी इधर प्राइवेट डॉक्टर है ना? यहाँ पास में है ना, खुला रहेगा।
चाय प्रसादी दे रहे हैं।
और नहीं, थोड़ी एक किलोमीटर जाओगे तो उधर आगे मिल जाएंगे डॉक्टर साहब.
तो ये सब अपना अपना नाम क्या सर?
गजानन पाटिल.
ये अपना चाय प्रसादी दे रहे हैं ये परिक्रमा वासी को कितने दिन से दे रहे हैं आप?
अभी चार दिन हो गए चालू करे.
चार दिन हो रहे हैं. अपने और जब जो अपन परिक्रमा वासी को सेवा कर रहे हैं, अपने कैसे लग रहा है अपने को?
बहुत अच्छा लग रहा है.
बहुत आनंद आता है बहुत आनंद आता.
आनंद, वही आनंद आता है.
हाँ,
सुबह में कितना बजे चालू करते?
सुबह साढ़े पाँच बजे करीबन चालू हो, मतलब आ जाते हैं, चालू होने में छः बज जाते हैं.
छह बजे
हाँ हाँ हाँ.
हाँ,
कितना बजे तक?
ये शाम को छः बजे तक.
शाम को छह बजे.
शाम को छः मुझे पूरा दिन भर चालू रहता है. देखिए परिक्रमा वासी की वासी की सेवा कर रहे हैं, बहुत अच्छे.
हाँ, दिन भर चालू.
और आ, आ, सुबह से छः बजे शाम तक कर रहे हैं,
हाँ, शाम को छः, बारह घंटे पूरे रहते हैं.
पूरे बारह घंटे. एक एक दोन तीन चार चार जने.
हाँ, बिस्किट
<laughs> नर्मदा एकेडमी,
बदल बदल के लोग आते हैं.
बिस्किट और सेव पान में थोड़े थोड़े अपने.
नर्मदा एकेडमी का ये भी एकेडमी चलाते हैं, नर्मदा एकेडमी वाले सब ग्रुप है तुम्हारा एकेडमी का, एकेडमी का ग्रुप है, अदल बदल के आते हैं.
हाँ हाँ, ग्रुप है. ले बेटा, खोल दे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बा इंदोर बडवानी हवे हे ना अंजड गाव आहे, अंजड. तर आम्ही अंजड गावाच्या इथे टेकरी पास करून अंजड गावापाशी आलं आहे. हे बालाजी हनुमान मंदिर, श्री बालाजी हनुमान मंदिरच्या इथे बरोबर आहे ना एंट्रीलाच लागतं. आणि आम्हाला हे अंजड गाव लागेल. आता अंजड गावात आलेलो आहे, तिथून पुढे सोळा किलोमीटर बडवानी. तिथून आम्हाला लागणार शिल शिलपाणी जंगल, त्या जंगलातून ते पा गोशाला आहे, आनंद गोशाला अंजड. हो गोशाला आश्रम येते येते थांबा, ही गोशाला आहे बघा. ही अंजडच्या पहिल्याच एंट्रीला गोशाला आहे आणि श्री बालाजी मंदिर आहे. नर्मदे नर्मदे हर. हे पहा, आपण आहे ना ज्या अंजड गावामध्ये एंट्री केली ना एंट्री, तिथून आपल्याला आहे ना सरळ रोड पकडायचा. हा जो रोड दिसतो तुम्हाला, हा सरळ रोड पकडायचा जोपर्यंत तुम्हाला एक ना सर्कल लागतं. सर्कल इकडे तिकडे तुम्हाला लागणार ओम ओमकारेश्वर मंदिर लागन, पहिलं ओम म्हणजे पहिले चौकातच गोशाळा आणि श्री बालाजी हनुमान मंदिर. तिथून पुढे आले ओमकारेश्वर मंदिर लागेल तुम्हाला, एक चौक लागेल पूर्णपणे. हा समोर दिसतो चौकच आहे तुम्हाला, तर चौक लागेल त्या सरळ सरळ त्या चौकामध्ये आपल्याला एक सरळ हा सरळ रोड पकडायचा.
कुठे जायचं आपल्याला? सरळ
हा आल्याच्या नंतर हा परिक्रमा,
सीधा रस्ता है परिक्रमा के.
हा परिक्रमावाला सरळ रोड आहे. आपल्याला ज्या अंजड गावामधून हा हे सरळ रोड आहे जो परिक्रमावाला नर्मदे हर, हा सरळ रोड परिक्रमावाला हा अंजड गावामधून आहे ना आपल्याला जो आहे ना सरळ, म्हणजे जिथून ज्या आपण जेव्हा बडवानी बडवानी जो हवे इंदोर बडवानी हवेमध्ये आतमध्ये एंट्री केल्याच्या नंतर सरळ रोड आहे. सरळ गावामध्ये कुणाला काही विचारायचे हे नाही, पण सरळ सरळ यायचं, तुम्ही येऊ शकता. नर्मदे हर, नर्मदे हर. हे इथेचे नर्मदे हर बघा, या चौकातून ना तुम्ही पुढे आला ना तर तुम्हाला आहे ना भावसार आश्रम दिसेल. भावसार आश्रम बरोबर आहे ना, त्या सर्कलच्या पुढे आहे ना एक दोनशे फूटवरती भावसार आश्रम आहे नर्मदे हर. हे बघा तुम्ही अंजडगाव आहे ना, अंजडगाव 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 अंजडगावच्या इथे आहे ना तुम्ही म्हणजे सरळ सरळ यायचं आहे तुम्ही, अजिबात कुठे वळायचं नाही, काय नाही काय नाही, चौक असो काय असो सरळ यायचं, हेच रोड पकडायचा तुम्हाला सर्व.